नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून आपल्या सर्वांचं थेट कोकणचा यश या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मंडळी, आत्ता आलोय आम्ही नदीवर आलोय. साहिलनी बांधण बांधलंय नदीला मासे पकडण्यासाठी. तर आज बघूया साहिलच्या बांधणात आपल्याला किती मासे भेटतात. तर मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवेन आपलं नदीवर बांधण कसं बांधतात आणि त्याचा टोका वगैरे म्हणजे खाली पकडण्यासाठी ते कसं केलं जातं तयार पूर्ण, ते तुम्हाला आता या व्हिडिओमार्फत दाखवतो. चला तर मग पाहूया. तर जाऊया आपण. हा पुढे आपला साहिल आहे आणि पाठी वेदांत. नदीला पाणी थोडंसंच आहे. आम्ही तिकडून बाईकवरून आलो म्हणून जरा लवकर आलो. नदीचं पाणी आता आटणार आहे पूर्ण. हे पहा. हा बघा, हा जुना ब्रिज होता इकडे, स्मशानाचा ब्रिज. तो पण आता 4-5 दिवस झाले पडला. आता हे ब्रिज कुठे दिसणार नाहीत आपल्याला लोखंडाचे. ही इकडे सापाची कात, मॅन मॅन बोलतात ना आपल्याकडे, काय काय जणांकडे कात बोलतात. अशा प्रकारे हे बघा, हे बांधण बांधलं जातं असं पूर्ण, म्हणजे नदीला जागा ठेवायची नसते की खाली मासे जाण्यासाठी. हे मासे हे बघा, हे छोटे छोटे मासे आहेत ना, हे सगळे एकदाच घुसतात याच्यामध्ये, आपल्या खालच्या टोक्यामध्ये. हे बघा, ही पूर्ण अशी आताच्या सीझनला ना हे मासे एकत्र असे चालत असतात आणि मग ते एकदाच खाली जातात सगळे एकसाथ, 10-15 मासे असे एकदाच खाली जातात टोक्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे हे बांधण असं बांधलं जातं.
हा इकडे यांनी टोका लावलेला आहे. आता एकच लावलाय, काय काय जण दोन तीन दोन तीन पण लावतात. तर बघूया या टोक्यात आपल्याला किती मासे भेटतील आता. आणि हे पूर्ण बांधण असं हे बांधलं जातं आणि ते त्या साईडून पूर्ण अडवलंय बांधण. तर आपण साहिलला सांगूया आता काढायला टोका. आहेत का? चला एकच टोका होता, चल तिकडे चल. साप पण असतो कधी कधी ना ह्याच्यात.
हो. चुकीचं काढलं, पानं पाडलं पाहिजे. धर असं धरून ठेव टाका.
भरपूर मजबूत पान झाड ते मासे बघ.
थांब, पानं ठेव.
आज जरा बऱ्यापैकी म्हणजे आत्ता वाजलेत वाटतं 9:15 वाजलेत आणि एक दोन तासामध्ये आपल्याला हे बघा यांना एवढे मासे भेटलेले आहेत साहिलला. 2 तासामध्ये एवढे मासे भेटले.
काय झालं, शर्ट नाही बंद, शर्ट नाही बंद केला, डायरेक्ट काढले.
सांगत होतो.
बघा नाही यायला.
ही कालचीच पानं आहेत.
नाही, नवीन पानं.
आता साहिल परत येणार 12 वाजता. हे बघा मासे. हे कसले मासे? खेडे बोलतात त्याला आमच्याकडे, खेड्याचे मासे म्हणजेच ते मळे, मळे, मळेची पिल्ल. म्हणजे सगळे छोटे छोटेच असतात.
ही दुसरी नदी आहे आणि ही दुसरी नदी आहे. त्या दोन नद्या इथं एकत्र भेटतात. निंबेरा नदी.
फायनली आता आम्ही जातो आता घरी.
मासे भेटलेत, परत दुपारी भेटतील.
परत दुपारी येत आहे.
जास्त कधी भेटतात?
जेव्हा चांगली नितल पडते तेव्हा.
नितळ म्हणजे काय?
आकाश मोकळं होतं, आता मलब आलंय.
असं असतं.
हो, आणि जरा ऊन तापलं पाहिजे, ऊन जोरात पडलं की अजून जास्त भेटते. जास्त करून सकाळचीच भेटतात.
सकाळी जास्त भेटतात. तरी एकच टोका लावलेला ना,
3 टोके लागले असते तर भेटले असते चांगले.
2-3 लावले असते तर अजून भेटले असते. अर्धी बादली तरी झाली असती.
नेक्स्ट टाइम पुढच्या वर्षी बघू.
तर मंडळी, आजचा व्लॉग आपण इथेच संपवतोय. आपल्याला काय थोडेसे मासे भेटलेत. तर आपला हा छोटासा व्लॉग आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जर आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चला भेटूया एका नवीन व्हिडिओत.
Bye bye.
Bye bye. चलो अभी हम निकल पडे.